नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मालिनी आणि ही आपली नंदिनी दोघीही किचनमध्ये असतात. तर आता नंदिनी खूपच खुश असते आणि थोडंसं गाणं गुणगुणत असते, हे मालिनीच्या लक्षात येतं. मालिनी बोलते की अगं नंदिनी, तू आज खूप खुश दिसतेस, काय तर गाणं पण गुणगुणते. त्यावेळेस इकडे आता नंदिनी लगेच बोलते की अहो आई, तुम्ही का आल्यात किचनमध्ये? मी तुमच्यासाठी आणि बाबासाठी छान आल्याचा चहा रूममध्ये घेऊन येणार होते, असं पण नंदिनी ही या आपल्या मालिनीताईला सांगते. तर मालिनीताई बोलतात की अगं एवढ्या सवयी नको लावून ठेवू आम्हाला, त्या जड जातील तुला, असं मालिनी ही नंदिनीला सांगते. त्यानंतर आता इकडे मालिनी थोडासा विचार करू लागते. नंदिनी बोलते की आई, तुम्ही कसला एवढा विचार करताय? त्यावर इकडे मालिनी बोलते की अगं तुझं आणि माझं जे नातं आहे, तू माझ्याशी किती प्रेमाने राहते वागते, तशी काव्या कधी वागेल ग माझ्याशी असं प्रेमाने, याचा विचार करते मी. अगं काव्य नुसती चिडचिडी झाली आहे, इतकी गोड सुंदर मुलगी आणि अशी चिडचिड करताना ती सुंदर नाही दिसत. तुम्ही चौघंही माझेच आहेत, सर्वजण एकमेकांशी जर असं आनंदाने राहिले तर मला किती आनंद वाटतो, असं मालिनी ही नंदिनीला बोलत असते. त्यानंतर नंदिनी बोलते की मला असं वाटतं की आता सर्व ठीक होईल असं माझं मन मला सांगतंय, असं मालिनीला ही नंदिनी सांगते. दोघी खूपच खुश असतात. त्यावेळेस मालिनीताई बोलतात की अगं गोष्टी फार ताणू नयेत, समोरच्यांच्या प्रयत्नांना प्रतिसाद दिला तर गाडीही सुरू राहते, प्रवास सुरू राहतो आणि वेगवेगळी स्टेशन्स पण लागतात, असं पण मालिनीताई नंदिनीला सांगतात. तर नंदिनी बोलते की आई तुम्ही बरोबर बोलता. मालिनीताई बोलते की हे सुद्धा तुझ्यासाठी आहे बरं का, कारण माफी मागण्याकरिता एवढं ताणू पण नाही, तू माफ करून टाक तू माझ्या जीवाला, शेवटी आपलंच माणूस आहे, आपण नाही माफ करणार तर कोण करणार, असं पण मालिनीताई ही नंदिनीला सांगते. त्यानंतर इकडे ही नंदिनी बोलते की मला बघावं लागेल रूममध्ये जाऊन त्यांचं आवरलं की नाही. त्यावेळेस मालिनीताई बोलतात की जा रूममध्ये बघ आवरलं की काय त्याचं, मी इथली कामं सर्व करते, असं म्हणत मालिनीताई नंदिनीला जीवाच्या रूममध्ये काढून देतात आणि खूपच खुश होतात. जीवा इकडे रूममध्ये तयार होत असतो. तेवढ्यात आता नंदिनी तिथे येते. नंदिनी तिथे येते आणि नंदिनी ही जीवाकडे बघायला सुद्धा तयार नसते. तिचं आपलं जे काही बेडवरती कपडे असतात ते उचलण्याचं काम सुरू असतं. तर जीवा लगेच बोलतो की सॉरी बरं का, मी घालणार होतो इतक्यात घड्या, तरी नंदिनी बघत नसते. त्यानंतर जीवा बोलतो किती वेळा सॉरी बोलू मी, आता क्रिएट मी कपड्यांनी सॉरी म्हणून केलं होतं ते सुद्धा तू बघितलं नाही एवढं व्यवस्थित. माझा एकच हेतू आहे, तू मला माफ करावं. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की मला खूप वाईट वाटतं, तुम्ही खूप वेळा माझी माफी मागितली, सतत माफी मागता हे पण दिसतंय, परंतु शाब्दिक माफीला काहीच अर्थ नाही आहे. त्यावेळी जीवा बोलतो की म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुला, हे काय मी तुला वरवर सॉरी बोलतो का, असं पण जीवा या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की एखाद्याचा राग जावा त्यासाठी मागितलेली माफी हे चुकीचे जे काही पश्चाताप होण्याचे कारण आहे ना, हे नाही पटत मला. तुम्ही माफी मागताय हे मला माहीत आहे, कारण मी रागावले आहे, परंतु तुम्ही चुकलेत याचं वाईट वाटतंय आणि त्यासाठी तुम्ही माफी मागताय का, असं जेव्हा नंदिनी ही जीवाला बोलते त्यावर जीवा हो असं बोलतो. त्यानंतर इकडे जीवा लगेच बोलतो की मी जे वागलो ते चुकीचं होतं, त्यासाठी मला खूप गिल्ट वाटतंय, खूप वाईट वाटतंय, म्हणून मी तुझी माफी मागतोय, असं पण जीवा या नंदिनीला बोलतो. तुला एवढ्या रात्री माझ्यासाठी बाहेर यावं लागलं, तुझ्या ह्या चांगुलपणाला माझ्यामुळे डाग लागला, त्याचं खूप वाईट वाटतंय, म्हणून मी तुला सॉरी बोलतोय आणि तुझं रागवणं जे आहे ते एकदम करेक्ट आहे. तुझ्यावर जे दोन फटके जरी डिझर्व केले ना तरी मला हे होणार नाही. त्यावेळेस नंदिनी बोलते की मी रागावले का तर त्याचं कारण तुम्हाला माहीत आहे. तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो दारूच्या नशेमध्ये तुम्ही क्लिअर केला, परंतु तुम्ही मला का शेअर केला नाही, काही गोष्टी का लपून ठेवल्या? मी आहे ना इथे तुम्हाला समजून घ्यायला हात पुढे करतेच ना. शेवटी तुम्हाला दारू जास्त महत्त्वाची वाटते ना, याचं मला जास्त वाईट वाटतं, असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. हा जो प्रॉब्लेम वाटतो त्याचं सोल्युशन तुम्ही मला देत नसेल, तुम्ही फक्त जज म्हणून नाही तर एक ऐकून तर घेण्याचं करणार ना, एवढी समज नाही का माझ्यामध्ये, असं पण ही नंदिनी जीवाला बोलते. मला जर नको असेल तर मला तसं सांगा, मी विचारायला पण येणार नाही आहे, असं पण नंदिनी जेव्हा जीवाला बोलते त्यावेळेस ते जीवा बोलतो की तू जे काही म्हणते ना ते सर्व मला मान्य आहे. तू असं समज की तू उत्तम एक टीचर आहे आणि एक वाया गेलेला विद्यार्थी तुला मिळालेला आहे. तू त्याला ओरड, हातावर पट्ट्या ओढ, तसं माझं काही म्हणणं नाही आहे, परंतु तू त्याला सुधरव, चांगली शाळा घे माझी, हवी ते शिक्षा दे मला. तू जर म्हणत असेल तर मी आत्ता कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो, असं पण इकडे हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलत असतो. त्यानंतर नंदिनी ही या जीवाला बोलते की इथून पुढे तुमचे जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही मला विचारावा, एवढंच मला म्हणणं आहे, असं पण ही नंदिनी आता जीवाला सांगते. तर इकडे जीवा आता बोलतो की आपण एक तह करूया. त्यानंतर इकडे नंदिनी लगेच बोलते की युद्धात सर्व काही माफ नसतं, हे बघून घ्या तुम्ही मग, असं पण इकडे ही नंदिनी आता या जीवाला बोलते आणि आता नंदिनीने जीवाला माफ केलेलं असतं. त्यानंतर आता नंदिनी ही रूममध्ये निघून जाते आणि इकडे जीवा आता नंदिनीचाच विचार करत असतो. इकडे असं बघायला मिळतं की काव्या जी असते, काव्य ही इकडे किचनमध्ये आलेली असते आणि काव्याची पाठ खूप दुखत असते. तेवढ्यामध्ये आता हा पार जो असतो तो बोलतो की तुमची पाठ दुखते का, दाखव बरं मी चेपून देतो, असं म्हणत आता इकडे ही काव्या खूपच आरडाओरड करू लागते. त्यानंतर इकडे नंदिनी तिथे येते. नंदिनी बोलते की काय गं, पाठ दुखते का?
त्यावेळेस इकडे ही काव्या बोलते की हो ताई, काल मी खाली झोपले आणि त्यामुळे माझी पाठ खूप दुखते, असं पण इकडे ही नंदिनीताईला काव्या सांगत असते. इकडे काव्या आता समोर बसलेली असते. त्यानंतर इकडे आता ही नंदिनी बोलते की एवढ्यामध्ये आता जीवा तर कॉफीच पितात आणि काव्या तर कॉफी पितच नाही आहे, अशी पण इकडे नंदिनी आता रम्याला बोलते आणि रम्या खूप टेन्शनमध्ये येते. रम्या लगेच इकडे रूममध्ये निघून जाते. त्यानंतर नंदिनी आता जीवाजवळ बसते आणि या काव्याला बोलते की काव्या अगं तू या पार्थला पोहे दे, असं जेव्हा आता नंदिनी बोलते तेव्हा रम्या ही सर्व काही बघत असते. त्यानंतर इकडे काव्या बोलते की काय झालं. त्यावेळेस इकडे हा पार्थ बोलतो की किचनमध्ये मांजर धडपडते आणि इकडे हा पार्थ आता खूप खुश होऊन या आपल्या काव्याकडे बघतो आणि काव्या खूप रागाने या पार्थकडे बघत राहते. इकडे जीवा आणि नंदिनी दोघे जवळ बसून नाश्ता करत असतात. तर दुसरीकडे आता ही नंदिनी जी आहे दुसऱ्या दिवशी सकाळी फोनवर बोलत असते आणि तेवढ्यामध्ये जीवा तिथे येतो. तर नंदिनी बोलते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही जी काही केस आहे ती फॅमिली कोर्टामध्ये जाणार. नंदिनी ही फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये जीवा विचारतो की काही प्रॉब्लेम आहे का, कोर्ट पोलीस तू असं काहीतरी बोलत होती आत्ता, असं पण हा जीवा जो आहे तो नंदिनीला विचारतो. तर नंदिनी लगेच बोलते की तुमच्या विरोधामध्ये मी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे, असं जेव्हा नंदिनी ही बोलते तर आता जीवाला खूप मोठा धक्का बसतो. जीवा बोलतो की काय, त्यावेळेस इकडे आता नंदिनी बोलते की सॉरी सॉरी मी तुमची मजा केली, हे तर आमचं रुटीन आहे, असं पण इकडे नंदिनी ही जीवाला बोलते. बोलते की अहो मला एक सांगा, एका मुलीचं दुसऱ्या मुलावर प्रेम होतं आणि तिच्या आईबाबांनी तिने जबरदस्तीने लग्न लावून दिल्यामुळे ती संसार करायला तयार नाही आहे, त्यामुळे त्या मुलीला मला भेटायला जायचं आहे, असं पण नंदिनी ही जीवाला सांगत असते. तेव्हा काव्या बोलते की ती मुलगी नशीबवान आहे, तिच्या मदतीला कुणीतरी आहे, असं काव्य ही नंदिनीला बोलते. आपल्या तर मदतीला कुणीच नव्हतं, असं काव्य ही नंदिनीला बोलते. तर जीवा जवळ उभं राहून सर्व ऐकतो. तर काव्य लगेच बोलते की जबरदस्तीने लग्न लावलं म्हणजे कायद्याने हा एक गुन्हा आहे, मग आपली मदत का कुणी केली नाही गं, असं काव्य ही या नंदिनीला बोलते. अगं आपलं लग्न परिस्थितीमुळे झालं आणि त्या मुलीचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, आपलं कुठे कुणावर प्रेम होतं, असं जेव्हा आता ही नंदिनी काव्याला बोलते तर काव्य लगेच बोलते की होतं माझं प्रेम. आता तर जीवाला खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनीला सुद्धा. आता नंदिनी काहीच बोलायला तयार नसते, जीवा या काव्याकडे बघत राहतो. नंदिनी बोलते की मग तू मला का नाही सांगितलं तुझं प्रेम कुणावर होतं, कुणावर होतं गं तुझं प्रेम, असं जेव्हा आता नंदिनी ह्या काव्याला विचारते तर आता नंदिनी बोलते की तू मस्करी करतेस, तुझं जर कुणावर प्रेम असतं तर तू नक्कीच समजलं असतं मला आणि तू सांगितलंय असतं, मी घाबरली ना काव्या खूप, असं काय करतेस मस्करी, असं पण नंदिनी ही काव्याला बोलते. तर जीवा आता नंदिनीकडे बघतो, मला माहीत आहे तू माझ्यापासून काही लपवणार नाहीस आहे, असं पण ही नंदिनी आता काव्याला बोलत असते. कशाला तुलना करायची ही, अगं आपली आणि तिची परिस्थिती खूप वेगळी आहे, असं पण नंदिनी ही काव्याला सांगते.
अगं तिचा तो नवरासुद्धा चांगला नाही आहे हे सुद्धा मला समजलेलं आहे. तुला तर पार्थसारखा इतका काही चांगला नवरा मिळालेला आहे, मग कशाला काळजी करतेस? माणूस जर चांगला असेल तर लग्नानंतरच हळूहळू प्रेम नंतर वाटूच लागतं गं, असं पण ही नंदिनी आता जेव्हा काव्याला सांगते तर जीवा सर्व ऐकत असतो. चल मला निघायला हवं, वकिलांना भेटायचं आहे, असं नंदिनी ही काव्याला बोलते. तर इकडे हा जीवा जो असतो तो बोलतो की चला मी तुम्हाला सोडतो. त्यावेळेस काव्या बोलते की तू कुठल्या साईडला चाललेली आहे? त्यावेळेस नंदिनी बोलते की बांद्रा साईडला तिथे वकील असतात, तिथे जायचं आहे. तर इकडे काव्या बोलते की ॲक्च्युली मला पण तिकडे जायचं आहे, चल मी येऊ का तुझ्यासोबत, असं काव्या ही नंदिनीला बोलते. नंदिनी काव्याला बोलते की चल माझ्याबरोबर. आता इकडे हा जीवा पण लगेच या नंदिनीबरोबर निघतो आणि काव्या हे सर्व काही बघत असते. पार्थ जो असतो तो रूममध्ये असतो, तिथे आता रम्या जाते. रम्या ही लगेच दारावर थोडंसं नॉक करते तर पार्थ बघतो. त्यावेळेस इकडे रम्या ही पार्थला गुड मॉर्निंग असं असं बोलते. त्यावेळेस पार्थ बोलतो की जे काही बोलायचं होतं वागायचं होतं ते तू करून मोकळी झालेली आहेस, त्यामुळे आता नाही बोलायचं मला तुझ्याशी, असं पण पार्थ जो आहे तो रम्याला बोलतो. तर रम्या लगेच बोलते की तू मला जे प्रॉमिस दिलेलं आहे त्याची आठवण करून द्यायला मी आलेली आहे, असं पण रम्या ही पार्थला बोलते. आत्तापर्यंत काय काय प्रॉमिस दिलं, काय काय वस्तू दिल्या, त्या तू कशा प्रकारे वापर करशील हे मला माहीतच नव्हतं, असं पण इकडे पार्थ जो आहे तो रम्याला बोलत असतो. तू असं काही बोलायला लागली तर मला खूप त्रास होतो, मी दिलेल्या वस्तू परत काढून घ्यायच्या आहेत तुझ्याकडून, असं पण आता पार्थ हा रम्याला बोलतो. बघायला मिळतं की ज्यावेळेस आता इकडे रम्या आता ह्या आपल्या पार्थला बोलते की मला तुझ्याबरोबर ऑफिसला यायचं आहे, येऊन देशील का? मी सगळं विसरायला तयार आहे आणि नवीन नातं सुरू करायला तयार आहे. तेव्हा आता पार्थ तयार होतो आणि पार्थ ह्या रम्याला घेऊन ऑफिसला निघलेला असतो. तर आता मालिनीताई बोलतात की अरे तू काय करतोस पार्थ हे? त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की अगं रम्याला ऑफिसला यायचं आहे माझ्याबरोबर. तेव्हा आता मालिनीताई बोलतात की अरे तू जरी ह्या रम्याला घेऊन ऑफिसला चाललेला असला तरी पण काव्याला हे आवडणार आहे का, असं पण जेव्हा मालिनीताई ह्या आपल्या पार्थला विचारत असते तेव्हा आता पार्थ या आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी, जीवा आणि काव्या हे जिकडे या नंदिनीबरोबर आलेले असतात तेव्हा त्या मुलीचं विश्वासघातामुळे जे काही लग्न मोडलेलं असतं ते ह्या मुलीने सर्व आता ह्या आपल्या नंदिनीला सांगितलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी ह्या मुलाला बोलते की अरे प्रकाश, तू असं काय करतो? माणसाच्या आयुष्यामध्ये विश्वास जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो एकदा विश्वासघात झाला तर तो एक गुन्हेगारच आहे, असं पण ही नंदिनी आता प्रकाशला बोलत असते. तेव्हा काव्या आणि जीवा जे आहे ते एकमेकांकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.